माझे नाव अथर्व अमोल सोपनर. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरे. मी इयत्ता चौथीतला विद्यार्थी आहे. आज मी ऋण या पुस्तकातील ऋण ही गोष्ट वाचणार आहे. डोंगरात दडलेले एक सुंदर गाव होते. गावाच्या एका बाजूला सुंदर जंगल होते. त्या जंगलात खूप प्राणी राहत होते, पण ते कोणालाही त्रास देत नव्हते. तेथे एक छोटासा पण स्वच्छ पाणी असलेला ओढा, एक झरा आणि सुंदर तलाव होते. ते पाणी सारे गावातले लोक वापरत व तलावातील पाणी सारे प्राणी पिण्यासाठी व अंघोळीसाठी वापरत. अशी सगळ्यांची छान दि दिनचर्या असे. पण गंमत अशी की का काही खोडी करायची व खेळायची सवय पण साऱ्यांना होती. मुले पारंब्यासोबत खेळत, पळापळी, पक पकडापकडी असे अनेक खेळ खेळत असे. त्याचप्रमाणे प्राणीही आपल्या मर्जीप्रमाणे खेळत व मजा करत. एक हत्ती रोज आपल्या पिल्लाबरोबर तेथे येत असे व प्राण्याचे पाण्याचे फवारे उडवत असे. आवाज करून हसत खेळत पिल्लांना खूप काही शिकवत असे. दुसरे प्राणीही तेथे येत असत. ते भांडत नसत, प्रेमाने राहत, मजा करत असत. हत्ती सर्वांच्या अंगावर पाण्याचे फवारे उडवत असे. सारे जोरजोराने हसत, पाण्यात खेळत, एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत. अशातच पाऊस सुरू झाला व अजूनच त्यांची मस्ती सुरू झाली. वाघ, सिंह, हरिण, चित्ता, सांबर, पाण्यापासून लाल मुंग्या, काळ्या मुंग्या, फुलपाखरू, मधमाशा, कावळा, चिमणी, मोर, लांडोर इत्यादी अनेक प्राणी येत हसत खेळत आपल्या वे आपला वेळ घालवत असत व भूक लागली की आपल्या घराकडे पळत सुटत. असे ने नेहमीच त्यांची दिनचर्या होती. त्या सर्वांना पाहून गावातल्या साऱ्या लोकांना पण आनंद होत असे व त्यांच्या एकीचे कौतुक वाटत असे. असे बरेच दिवसापासून होत होते. पण आश्चर्य! एक दिवस असा उजाडला की नेहमीप्रमाणे हत्ती व त्याची पिल्ले तलावाजवळ आली व त्यांनी आपला कार्यक्रम नित्यनियमाप्रमाणे सुरू केला. बराच वेळ झाला पण कोणीही आले नाही. साराच शुकशुकाट. त्यांना आश्चर्य वाटले. हत्ती व त्याची पिल्ले एकमेकांना विचारू लागले, पण कोणालाच काहीच माहीत नव्हते. म्हणून सगळे जंगलात गेले. पण काय, सारे जंगल शांतच होते. कोणीच बाहेर नव्हते. आवाज नव्हता. हत्ती हत्तीला खूपच मोठा प्रश्न पडला. तेवढ्यात त्याला एका कोपऱ्यातल्या झाडावरून आवाज आला. त्याने वर पाहिले व त्यांना विचारले, आज काय झाले, सारे शांत का? तेव्हा त्याला कारण कळ कळले की रोज पाण्यात खेळून सगळ्यांना सर्दी झाली होती व म्हणून कोणी घराबाहेर पडले नव्हते. तेव्हा आता काय करायचे हा विचार सारेच करत होते. खूप विचार करून असे ठरले की छान घरगुती उपाय करा करायचा व सर्वांनीच एकमेकांना मदत करायची. त्यानुसार सर्वांनी लाकडे गोळा करून शेकोटी करून गरम कपडे घालायचे. मुंग्यांनी गोळा केलेला सुंठेचा साठा आणायचा. मधमाशीने मध आणायचा व त्याचे चाट चाटण घ्यायचे. तसे सर्वांनी केले आणि औषध घेतले. आराम केला. पांघरून घेऊन झोप झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सगळे ठणठणीत बरे झाले. सगळे नाचू लागले. बघा, हे औषध किती उपयोगी पडलं, हत्ती म्हणाला. हो, सगळे म्हणाले. आणि हे आपल्या जवळच होते, आपल्याला कुठे जावंही लागले नाही, एक पिल्लू म्हणाले. याचा काही दुष्परिणाम नाही, मोर म्हणाले. म्हणजे ही झाडे पाने किती उपयुक्त आहे, कावळा म्हणाला. पण याचा अर्थ असा नाही की पाण्यात खेळत बसा, हत्ती म्हणाला. आणि हो, ही झाडे आपल्याला फायदेशीर ठरतात, तर झाडे तोडू नका, सिंह म्हणाला. सगळे एकसाथ म्हणाले, आम्ही झाडाचे ऋणी आहोत. वर बसलेला घुबड म्हणाले, बरोबर, झाड आपल्याला खूप उपयुक्त आहे. विचार करा, जर झाड नसते तर मधमाशीने पोळे कुठे केले असते आणि सुंठ कशी मिळाली असती? हो, अगदी खरंय, कोल्हा म्हणाला. सर्वांनी होकार दिला आणि आनंदाने राहू लागले. झाडे तोडायची नाही, अजून लावायची आणि त्यांची निगा राखायची.